तर आज आपण दुधी भोपळा आणि बेसनपासून अगदी झटपट होणारा, कमी तेलकट आणि पौष्टिक असा पदार्थ पाहणार आहोत की जो मुले मोठीच काय पण ज्यांना दुधी आवडत नाही ना ते देखील मागून मागून खातील. तर ते येथे मी एक अर्धा भोपळा चांगला असा किसून घेतलेला आहे, साधारणतः एक वाटी दीड वाटी असेल. त्यानंतर यामध्ये एक वाटी बेसन घालायचं आहे. बेसनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये vitamin B one, two, three आणि सिक्स भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यानंतर यामध्ये एक पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे. बेसिक मसाले म्हणजे एक पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा तीळ, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. दुधीला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पहिला सगळ्यात आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे नेमका आपल्याला पाण्याचा अंदाज किती घालायचं पाणी त्याचा अंदाज येईल. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये ज्वारी, तांदूळ किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने जास्त पातळ किंवा घट्ट पीठ न करता पीठ मळून घ्यायचं आणि त्याचे रोल तयार करून घ्यायचे. दुधीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये fibre, iron, vitamin E, A, B, K भरपूर प्रमाणामध्ये असतं. तसेच ते थंड प्रवृत्तीचं असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे तुम्ही आरामात खाऊ शकता. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये हे जे आपण रोल करून घेतले होते ते दहा ते पंधरा मिनटं चांगले असे वाफवून घ्यायचे आहेत. रोल ठेवण्याआधी एक पाच मिनटं आधी मी पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मोदक पात्रावर हे रोल असे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटल्यास स्टीमरचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत आणि आपले रोलसुद्धा छान असे वाफवून झालेले आहेत. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर जे रोल होते ते मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असे देखील खाऊ शकता. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं असं कडकडून तापवायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक पाव चमचा मोहरी, पाव चमचा तीळ आणि कढीपत्त्याची चार ते पाच पाने घालायची आहेत.
चांगले अशी फोडणी तडतडली की त्यामध्ये जे आपण कट केलेले रोल होते ते घालायचे आहेत. आता हे जे कट केलेले रोल आहेत ते एक मिनिट दोन मिनिट चांगले असे परतून घ्यायचे आहेत. चवीला खूपच मस्त आणि अप्रतिम असे लागतात आणि मेन म्हणजे खूपच पौष्टिक असा कमी तेलकट असा पदार्थ आहे. तुम्ही हा लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. ज्यांना दुधी आवडत नाही ना त्यांना सुद्धा हा विश्वास पटणार नाही की हा दुधीपासून बनवलेला पदार्थ आहे. इतका चवीला अप्रतिम लागतो आणि यात दुधी घातले असं कोणालाही ओळखून सुद्धा येणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हा थोडासा तेल घालून कुरकुरीत होईपर्यंत सुद्धा मस्त असे भाजून घेऊ शकता. तरी ते आपले मस्त दुधीचे मुटके तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक प्रकार आहे. घरी नक्की ट्राय करून पहा आणि जर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक, शेअर आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर तुम्ही इथे पाहू शकता सुंदर असा पदार्थ झालेला आहे आणि दिसायलाच नाही तर चवीला अप्रतिम असा लागतो. पुन्हा भेटूया अशा झणझणीत, चटपटीत आणि गोड रेसिपींसोबत.